मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज ठाकरे यांची भेट झाली. त्यांच्या भेटीच्या नंतर काय चर्चा झाली जोपर्यंत कळत नाही त्यावर भाष्य करणे चुकीचे आहे. नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका आहेत आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे महायुती या निवडणुका जिंकेल. महाराष्ट्रामध्ये तिन्ही पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवतील आणि आम्ही जिंकू. सध्या भेटीवर चर्चा करणे योग्य नाही असं भागवत कराड यांनी म्हटलं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मनसेचे अध्यक्ष माननीय राजजी ठाकरे यांची भेट झाली अशी बातमी आपण सांगताय. आता कशासाठी भेट झाली हे नेमकं काही सांगता येणार नाही आहे, कारण माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत आणि नॅचरली मुख्यमंत्री असल्यामुळे कुठल्याही पक्षाचा अध्यक्ष असतील, विरोधी पक्षातली नेते असतील, इन्क्लुडिंग शरद पवार साहेब असतील किंवा कोणी असेल, कोणीही भेटू शकतात. म्हणून जोपर्यंत त्या भेटीमध्ये काय झालं, चर्चा काय झाली जोपर्यंत कळत नाही त्याबद्दल काही प्रतिक्रिया देता येत नाही.
पण राज ठाकरे उद्धव ठाकरे येणार ही चर्चा केली, त्याच्यावर हा परिणाम होऊ शकतो.
चर्चामध्ये त्यांची दोघं मनोमिलन झालं नाही झालं हे त्या दोघांनाच माहीत आहे. ज्या प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्या बातम्या आहेत, त्या बातम्यातून नेमकं काय बाहेर येणार त्याच्यातलं आत्ताच काही निर्णय होऊ शकत नाही. आता पण एक मात्र नक्की आहे की महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद निवडणुका आहेत, यामध्ये माननीय फडणवीस साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे महायुती मात्र या निवडणुका जिंकणार आणि तिन्ही पक्ष, प्रामुख्याने तिन्ही पक्ष एकत्र येऊन ह्या निवडणुका लढतील आणि
खाली धर रे थोडं, खाली दोघं बंधू एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही भाजप.
ते पडेल न पडेल आत्ताच काही सांगत नाही, कारण आल्यानंतर यावर आपण चर्चा करता येईल. पण सध्या तरी महायुती पक्की आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रामध्ये जिंकणार.
राज ठाकरे तुमच्या सोबत येतील अशी काही फिलिंग भावना आहे ना?
प्रकाश मा
त्याबद्दल मी काहीच कॉमेंट करू शकत नाही, कारण माननीय फडणवीस साहेब हे नेते आहेत. आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, तो निर्णय घेतील.
भागवत कराड साहेबांचा बाईट सुरू आहे.
हा नवीन डाव टाकलाय का?
त्यांना यायला पाहिजे त्यांनी सोबत तुमच्या.
हा नवीन डाव टाकलाय का?
हा नवीन डाव वगैरे असं काहीच नाही, त्याबद्दल नो कॉमेंट.
विचारलं विचारलं ते म्हणले मला माहित नाही म्हणले त्याच्याबद्दल.
चला.